रेल्वे अपघातात 3 वर्षात ७,५६५ प्रवाशांचा मृत्यू, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. मुंबई उपनगरीय रेल्वे अपघातात 3 वर्षात ७,५६५ प्रवाशांचा मृत्यू झालेला असून ७,२९३ प्रवासी जखमी झाल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी बुधवारी विधानसभेत दिली. तसेच रेल्वेला समांतर सेवेसाठी पॉड टॅक्सी, जलवाहतूक, हवाई टॅक्सीची चाचपणी सुरू असून खाजगी आस्थापनातील कार्यालयीन वेळेत बदल करण्यासाठी टास्क फोर्सची स्थापना करण्यात येईल अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. विधानसभा सदस्य अतुल भातखळकर यांनी लक्षवेधी सूचनेद्वारे सभागृहात रेल्वे प्रवाशांच्या असुरक्षित प्रवासासाठी काय उपाययोजना केल्या जात आहेत हा मुद्दा उपस्थित केला. त्यावर उत्तर देताना मंत्री सरनाईक हे बोलत होते. मुंब्रा रेल्वे अपघाताचे पडसाद बुधवारी विधानसभेत उमटलेले आहेत. रेल्वे अपघात रोखण्यासाठी आजही 15 डब्यांच्या लोकल चालवल्या जात नाहीत. मुंबई उपनगरीय रेल्वे अपघात रोखण्यासाठी नेमक्या काय उपाययोजना करण्यात येत आहेत? रेल्वे अपघाताचा प्रश्न सोडवण्यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्री, रेल्वे अधिकारी, रेल्वे पोलीस, राज्य सरकार यांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात येणार आहे का, असा मुद्दा यावेळेस अतुल भातखळकर यांनी उपस्थित केलेला आहे. डबल इंजिन सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे मुंब्रा रेल्वे अपघातात प्रवाशांना जीव गमवावा लागला. हे चित्र बदलण्यासाठी आपल्याकडे नियोजन काय, असा प्रश्न काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी यावेळी सभागृहात उपस्थित केला. तसेच ठोस उपाययोजना करणे आवश्यक असल्याचंही ते म्हणाले आहेत.
सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नाना पटोले यांनी जो विषय संपूर्ण ह्या ठिकाणी सांगितलेला, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही.
मंत्री
मी तुम्हाला जर आकडेवारी सांगितली तर मागील 3 वर्षात मुंबई लोकल प्रवासादरम्यान 7,565 रेल्वे प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे आणि 7,293 रेल्वे प्रवासी जखमी झाल्याची नोंद आहे.
माधुरी मिसाळ, मग काय बरोबर नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे. आपण कम्युनिकेशन करणं कमी पडतोय.
म्हणजे हा आकडा आपल्यासाठी काही भूषणावह नाही आहे. ठीक आहे, रेल्वे खातं जरी आपल्याकडे नसेल, सेंट्रल गव्हर्नमेंटकडे असेल, तरी शेवटी केंद्र सरकार सुद्धा आपलं आहे. आणि तुम्ही म्हणता ही वस्तुस्थिती आहे, आम्ही डबल इंजिनचं सरकार आहे आणि डबल इंजिनचं सरकार ह्या प्रवाशांसाठी ज्या काही सुविधा करता येईल त्या सुविधा 100% देण्याचा प्रयत्न करते. त्या माध्यमातून मगाशीच मी तुम्हाला सांगितलं होतं की रेल्वेची संख्या वाढवून त्यामध्ये रेल्वे प्रवाशांना एसीचं जे तिकीट दिलं जातं त्याच एसीच्या ऐवजी साधं तिकीट ज्या प्रवाशांना दिलं आणि रेल्वेचे डबे जर बंद केले तर पडून मृत्युमुखी पडणाऱ्यांचे प्रमाण गौण असेल किंवा किंबहुना नसेलच असं मला वाटतं. आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री त्यावर सकारात्मक आहे. आणि त्याचबरोबर शेवटी रेल्वेवर अवलंबून न राहता राज्य शासनाने सुद्धा वेगवेगळे पर्याय अवलंबलेले आणि आपल्याला म्हणजे आम्हाला अभिमानानं सांगायचं वाटतं की महायुतीच्या काळामध्ये प्रामुख्याने आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतानापासून मेट्रोची संकल्पना त्यांनी प्रत्यक्षात उतरवली आणि मेट्रो बरोबरच त्यांनी जलवाहतूक, बाईक टॅक्सी, पॉड टॅक्सी हे हवेतून चालणाऱ्या टॅक्सीचा सुद्धा प्रवास ह्या मुंबई ठाण्यामध्ये किंवा MMR क्षेत्रामध्ये होऊ शकतो का, त्याची चाचपणी चालू आहे. प्रामुख्याने पॉड टॅक्सीसाठी MMRDA मध्ये आम्ही एक जागा BKCला दिलेली आहे. त्यांना मीरा भाईंदर, ठाणे, नवी मुंबई ह्या परिसरामध्ये सुद्धा पॉड टॅक्सीचा पर्याय आपण विचार करतोय. रोपवेचा आपण विचार करतोय. जलवाहतूक म्हणजे पहिली कालच एक जलवाहतूक आपण चालू करतोय गेटवे ऑफ इंडियापासनं. त्यामुळे हे सगळे पर्याय ह्या रेल्वेला समांतर आपण निर्माण करण्याचा राज्य शासन प्रयत्न करतोय. शेवटी त्याशिवाय पर्याय नाही, कारण प्रवाशाची संख्या दिवसेंदिवस घटणार नाही तर वाढणारच आहे आणि वाढत असताना इतर सगळे उपाय जे आखाती देशामध्ये असतात ते उपाययोजना आपल्याला त्याची निश्चितपणे राज्य शासनाच्या वतीनं करण्यात येईल. परंतु शेवटी रेल्वे प्रवासी हा आपल्या दृष्टीनं फार महत्त्वाचा घटक असल्या कारणानं त्यांचा जीव वाचवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.